आज आपण पार्ट टूमध्ये ही आपण ब्लाऊजची फिटिंग दाखवणार आहोत आणि याचीच कटिंग मी तुम्हाला पहिल्या दिवशी दाखवलेली आहे पार्ट वनमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ एकदम करेक्ट असा फिनिशिंगचा होणार आहे. फिनिशिंग आणि फिटिंग हे दोन्ही गोष्टी यामध्ये येणार आहेत. तर स्टेप बाय स्टेप सगळं आपण व्यवस्थित यामध्ये दाखवणार आहोत. कटोरी एकदम हलक्या हाताने जोडून घ्यायची आहे, जेणेकरून कुठंच तुम्हाला चोळ दिसला नाही पाहिजे, कटोरीला कुठं चून नाही आली पाहिजे. तर असं आपण ही कटोरी आता स्टिच करून घेणार आहोत. आणि ही आपण जी बटनपट्टी लावतो त्या साईडला आपण थोडासा बटनपट्टीकडं टक्स हटवून घेतलेला आहे, जेणेकरून आपली जी बटनपट्टी लागते एक्स्ट्राची तर तो व्यवस्थित बसतो पॉईंटशीर, नाही तर मग हटल्या जातो. तर त्यासाठी आपण पाव इंच, फक्त पाव इंच आपण कट म्हणजे हा टक्स हटवलेला आहे. तर पाहू शकता अतिशय छान आपला हे टक्स तयार झालेला आहे. आणि आपण दुसऱ्या साईडला सुद्धा असाच जोडून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर इच्छा असेल कटिंग टिचिंग शिकायची तर हे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचे आहेत आणि दिवाळीपर्यंत स्वतःचं ब्लाऊज तुम्हाला स्वतः शिवून घालायचं आहे. हे आपलं चॅलेंज आहे. दिवाळीपर्यंत हे क्लासेस सुरू राहणार आहेत, जेणेकरून तुम्हाला दिवाळीला स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिवून घालण्यापर्यंत आपण तुमच्यासोबत आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण सगळ्या गोष्टी, प्रिन्सेस असेल, फोरटक्स असेल, कटोरी असेल, जे नवीन नवीन पॅटर्न आहेत ते आपण यामध्ये या क्लासमध्ये दाखवणार आहोत. आणि तुम्ही ऑनलाईन क्लासेस पॅटर्न घ्यायच्या भानगडीत पडू नका, कारण पॅटर्न फक्त म्हणजे तेवढ्यापुरतं असतं, बाकी जे समस्या येतात त्या तुम्हाला माहीत नसतात. मोठे गळे असेल तर पॅटर्ननुसार कट केलं तर फिटिंग अजिबात बसत नाही. मोठा गळा जर असेल तर बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करावं लागतात, छातीमध्ये कमी करून घ्यावं लागतं. तर तसं न करता तुम्ही हे क्लास जॉईन करा आणि पॅटर्न किंवा ऑनलाईन क्लासेसच्या भानगडीत पडू नका. आठ दिवसाचे हजार रुपये वगैरे असे लावतात, म्हणजे तुमच्याकडनं वसूल करतात, पण आठ दिवसात ब्लाऊज कधीही येत नसतं. तर तुम्ही अशा क्लासच्या भानगडीत पडू नका. आणि हे फ्री जे क्लास आहे तुम्हाला स्टेप बाय स्टेप परफेक्ट प्रत्येक गोष्ट तंतोतंत हे शिकवले जाणार आहे. आणि बऱ्याचशा कमेंट्स येतात, ह्या नंबरचं दाखवा, त्या नंबर नक्कीच दाखवत झाला चाल जाणार आहे, जेणेकरून माझ्याकडे जसे जसे ब्लाऊज येतील, फोर टक्स असेल, प्रिन्सेस असेल, कटोरी असेल, त्या त्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही नक्कीच हे फॉलो करायचे आहे आणि तुम्ही तुमच्या मनासारखं तुम्हाला फिटिंग येईपर्यंत हे क्लासेस सुरू राहणार आहेत. तर तुम्ही हे क्लासेस घरी बसून एन्जॉय करायचे आहे आणि परफेक्ट असं शिकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची फिटिंग एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिकायचा आहे. तर एकदम फक्त तुम्हाला तुमचा वेळ द्यायचा आहे आणि शिकायचं आहे.
नुसतं व्हिडिओ पाहून चालत नाही, तर त्यासोबत तुम्हाला प्रॅक्टिससुद्धा करावा लागणार आहे, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस तुम्हाला तुमच्या चुका तुम्हाला तुम्हाला लक्षात येतील. तुम्ही जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही येणार नाही. व्हिडिओ पाहून काहीही होत नसतं, तर तसं कटिंग तसं टीचिंग करावं लागतं. तर तुमच्या काही गोष्टी चुकत असतील ते तुम्हाला समजून जाईल. तर टेन्शन न घेता तुम्ही हा क्लास एन्जॉय करायचा आहे आणि तुमचं स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिकणं हे तुम्हाला स्वप्न तुमचं पूर्ण करायचं आहे. तुमच्यासाठीच हे क्लासेस आहेत आणि दिवाळीपर्यंत तुमचे ब्लाऊज आणि कमेंट्स करायचे आहेत की मी माझं दिवाळीला ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे, तोपर्यंत अगोदरच त्यासाठीच हे क्लासेस आपण सुरू केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या दिवाळीला ब्लाऊज शिवून घालता येतील. त्यासाठीच अगोदर आपण क्लासेस सुरू केलेले आहेत. तर नक्कीच ह्या क्लासचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे, जेणेकरून मी एवढी मेहनत घेते त्या मेहनतीचं फळ तुम्हाला, जेणेकरून तुम्ही जर मला म्हणजे ब्लाऊज शिकलात तर मला त्यामध्ये खूप आनंद आहे. जेणेकरून मला जसं येतं तसं तुम्हालासुद्धा यावं आणि जशी जशी तुमची प्रॅक्टिस होईल तसं तसं तुम्हालासुद्धा येईल, यामध्ये शंकाच नाही. अशी एकही गोष्ट नसते की कुणाला जमत नाही, प्रयत्न केले तर तर सगळं जमतं. तर आपण हे काच बटनपट्टी बटनपट्टी आपण लावून घेतलेली आहे, पाहू शकता कशा प्रकारे लावायची आहे. तर एकदम फिनिशिंग पाहू शकता, कुठंच दोरा वगैरे तुम्हाला त्याच ठिकाणी दिसणार नाही. तर असे या प्रकारे तुम्हाला लावायचे आहे काच बटनपट्टी, पाहू शकता. आता आपण हे मशीनच्या आय करणार आहे, त्याच्यामुळे उलट्या साईडने आपण लावून घेतलेली आहे. आणि समज जर तुम्हाला हाताच्या आय करायचे असतील तर इकडून इकडं टाकावं लागतं. तर आपण ह्या मशीनच्या आय करणार आहोत, त्यासाठी आपण या साईडने टाकलेली आहे. अतिशय स्टेप स्टेप बाय स्टेप ह्या म्हणजे गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे आणि पार्ट टूमध्ये आपली ही फिटिंग आहे. तर नक्कीच घरी बसून तुम्हाला हा एन्जॉय करायचा आहे क्लास. आणि काही कमेंट्स असतील, काही सूचना असतील तर नक्की तुम्हाला सांगायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि मला कळणार आहे तुम्हाला काय जमत नाही. तर त्या त्या प्रकारे मी तुम्हाला शिकवणार आहे. तर तुम्ही बऱ्याच कमेंट्स आल्यात मला की ताई मला शिकायचं आहे, तर मी त्याच्यासाठीच क्लास सुरू केलेला आहे. तर कुणाचे फिनिशिंग, कुणाला फिनिशिंग जमत नाही, कुणाला गोट जमत नाही, तर त्यासाठीच आपण हे क्लास परफेक्ट असे हे सुरू ठेवलेले आहेत. आता आपण समोरचा गळा मोजून घेतलेला आहे, जेणेकरून आपला गळा कमी पडणार नाही किंवा जास्त होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. बटनपट्टी एकावर एक ठेव ठेवायची आहे. आणि हा जो बऱ्याच जणांचा गळा असा वडल्यासारखा किंवा व्ही आकार होतो, तर ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहे. ब बरोबर आपण हे गोल आकार करून घेतलेला आहे की गळा जेणेकरून आपला गोल दिसेल, समोर गोल आकार येईल. तर हे याच प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्हालासुद्धा पाहू शकता एकदम गोल गळा आपला झालेला आहे. परत एकदा आपण मोजून घेणार आहोत. परफेक्ट आपलं हे गळा समोरचा आलेला आहे, तिथून आपलं शिलाई येणार आहे. तर अजिबात कमी नाही आणि जास्तही नाही. असं तुम्हाला या प्रकारे नवीन असाल तर या प्रकारे शिकायचं आहे, कारण मी प्रत्येक गोष्ट म्हणजे कशी मोजायची कशी घ्यायची या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. त्या प्रकारे तुम्ही तुमचं ब्लाऊज शिवा, म्हणजे नक्कीच तुमच्या ब्लाऊजमध्ये फिनिशिंग येईल किंवा व्यवस्थित अशी फिटिंग येईल. तर पाहू शकता आपण एकदम एकावर एक ठेवलेला आहे, कुठंच कमी जास्त नाही. शोल्डर साईडचा फिटिंगचा भाग किंवा काच बटन पट्टी, मागची उंची तेवढीच आपली काच बटन पट्टी आहे, उंची एवढीच, अजिबात जास्त वाढलेली नाही किंवा कमी झालेली नाही. तसं जर असेल तर तुमचं ब्लाऊज या प्रकारे जर फिटिंग असेल तर ब्लाऊज तुमचा अजिबात उतरत नाही. जर तुमचं ब्लाऊज समोरचा भाग जर कमी पडत असेल आणि मागचा भाग जास्त असेल तर शंभर टक्के तुमचं ब्लाऊज उतरतं. तर तुम्ही याची काळजी घ्यायची आहे. आणि ज्यांचे ज्यांचे ब्लाऊज उतरतात त्यांनी त्यांनी गळ्याला डाऊन करायचं आहे. पाहू शकता आपण तिथं डाऊन केलेला आहे गळा, तर अजिबात गळा उतरत नाही. बऱ्याच जणांचा एक साईड गळा उतरतो, तर ते काय करायचं, एक साईड आपण तेवढी थोडीशी डाऊन करून घ्यायची, म्हणजे तो जो गळा आहे तो ढिला पडणार नाही. त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता आपण करणार आहोत गोटपट्टीसाठी हा आपण कपडा ठेवलेला होता आणि त्याच्या आपण ह्या पट्ट्या काढलेल्या आहेत. सव्वा सव्वा इंचावर किंवा दीड दीड इंचावर काढले तरीही चालेल, कपडा असेल तर, कपडा नसेल तर सव्वा इंचावर काढली तरीही चालेल. अशी ही आपण पट्ट्या व्यवस्थित क्रॉसमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या जोडून घ्यायच्यात, क्रॉसमध्येच आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. अजिबात तुमचा गळा म्हणजे गोट चपटा होणार नाही किंवा कुठं जाड कुठं असा नाही. अशा पट्ट्या व्यवस्थित एकसारख्या काढून घ्यायच्या आणि जी आपण आतली दुमड घेतो ती सुद्धा तशीच व्यवस्थित येणार आहे. तर या प्रकारे तुम्हाला कपडा कट करून घ्यायचा आहे आणि पाहू शकता आपण हे जे आहे ते बोटाने आपले असं प्रेस करून घ्यायचं आहे. आपली अशी पट्टी तयार झालेली आहे. आहे तुमचा दोरा, ह्या दोऱ्यानेच आपण पायपिंग गोटपट्टी तयार करून घेणार आहोत. आणि हे आहे टंचन, एक साईड टंचन आहे, एक साईड टंचन आपण हे गोटपट्टीसाठी वापरणार आहोत. आणि तुमच्याकडे जर असे हे इन्स्ट्रुमेंट असतील तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे आणि जेणेकरून तुम्हाला तुमचे ब्लाऊज परफेक्ट असं हे शिवून तयार होणार आहे. या प्रकारे तुम्हाला गोटपट्टी तयार करून घ्यायची आहे. एक साईडला आपण म्हणजे कमी धरलेला आहे गोटपट्टी, आपली जी प आतली जी पायपिंग दोरी आहे ती पूर्ण झाकून थोडंसं कपडा उरेल इतकंच ठेवायचे आहे आणि बाकीचं आपल्याला माया ठेवायची आहे.
तर असा हे आपला क्लास तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्हाला येईपर्यंत सगळ्या गोष्टी समजून तुम्ही ज्या क्लासमध्ये जातात तिथं बऱ्याचशा गोष्टी असतात की वरवर सांगतात, फिटिंग सांगत नाहीत, जेणेकरून तुम्हाला जास्त दिवस लागावेत यासाठी बऱ्याचशा गोष्टी त्या झाकून ठेवतात आणि त्या आपण शिकवाव्या लागतात. तसं इथं नाही, तुम्हाला प्रत्येक गोष्ट स्टेप बाय स्टेप परफेक्ट असे सांगितलेले आहे, काय केल्याने काय होतं ह्या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर हा क्लास तुम्हाला शेवटपर्यंत तीन महिने माझ्यासोबत राहायचा आहे आणि मी तुमच्यासोबत राहणार आहे. नक्कीच आपला क्लास छान होणार आहे, तुम्ही सगळेजण छान आनंदी शिकणार आहात. तर असा हा आपला परफेक्ट स्पेशल ब्लाऊज क्लास खूप छान आहे. तीन महिने आपण एन्जॉय करायचा आहे आणि नक्कीच सगळ्यांना येईल याचा आपण आनंद घ्यायचा आहे. आणि गोटपट्टी बऱ्याचदा काय होतं, गळा कट करताना गळा मोठा कट म्हणजे होतो, अचानक होतो, तर तुम्हाला तो कमी कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये थोडंसं सांगते, जर तुमचा गळा कटमध्ये जर मोठा झाला, कटिंग जर मोठी झाली गळ्याची, चुकून पसरट झाला, तर फक्त तुम्हाला गोटपट्टी थोडीशी वळून धरायची आहे आणि गोट लावायचा आहे. तुमचा गळा एक दोन इंच कमी होतो आणि तुमचा झालेला मोठा गळा निश्चितच कमी होतो आणि तुमचं ब्लाऊज परफेक्ट येतं. तर ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्ही शिकायच्या आहेत आणि ते शिवल्याशिवाय केल्याशिवाय येत नसतं. तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्या वेळेचा फायदा, वेळेचा उपयोग करून घ्यायचा आहे. आणि हे हा जो फ्री क्लास आहे ह्या क्लासचा तुम्हाला पुरेपूर फायदा करून घ्यायचा आहे. कारण एक व्हिडिओ टाकला आठ दिवस चालतो, नंतर चालत नाही, ते तुम्हाला इम्प्रेशन देत नाही. तर त्यासाठी तुम्हाला अगोदरच ह्या व्हिडिओचं पूर्ण एक दोन वेळे पाहून घ्यायचं आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळी माहिती असणार आहे, वेगवेगळी कटिंग अस कटिंग तेच असते, फक्त वेगवेगळे मापं असतात, वेगवेगळे हे म्हणजे वेगवेगळ्या तेच प्रकार असतो, फक्त मापं वेगवेगळे असते. छोटं मोठं बत्तीस असेल, तीस असेल, चौतीस असेल, चाळीस असेल, हे तुम्हाला सांगावं लागतं समजून की किती किती आणि किती वाढवायचं, कटोरीमध्ये किती वाढवायचं, उंचीमध्ये किती वाढवायचं, सगळ्या गोष्टी मी पुरेपूर सांगणार आहे. तर आणि खूप अशा ट्रिक्स आहेत ब्लाऊजमध्ये शिकण्यासारख्या, त्या पण मी तुम्हाला सांगणार आहे, जे जेणेकरून तुम्हाला बुटीकसारखं जे मोठे मोठे बुटिक्स असतात तिथं जी फिटिंग असते व्यवस्थित परफेक्ट, तशीच फिटिंग आपण यामध्ये या क्लासमध्ये पूर्ण तीन महिने शिकवणार आहोत स्टेप बाय स्टेप. तर तुम्ही नक्की आपल्याला हा क्लास एन्जॉय करायचा आहे.
आणि ही पट्टी आपण सुरुवातीला जेवढी चांगली दुमडतो तेवढीच शेवटपर्यंत दुमडायची आहे. म्हणजे तुमचा जो गळा आहे तो तेवढाच जेवढा आतून छान दिसेल तेवढाच वरूनसुद्धा दिसणार आहे. तर तुम्ही ही फिनिशिंग द्यायची आहे गिऱ्हाईकाला, जेणेकरून गिऱ्हाईक तुमच्याकडं सारखं टिकून राहणार आहे. आणि गिऱ्हाईकासाठी आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकाव्या लागतात, दाखवावं लागतं की मला हे जमतं, मला हे येतं. तर नवीन गोष्टी, नवीन डिझाईन हे सगळं आपण या क्लासमध्ये शिकवणार आहोत. तर तुम्हाला आणि तुम बऱ्याच जणाला तुम्हाला म्हणजे शिवता येतं घरगुती, पण ट्राय करा, गिऱ्हाईकाचे सुद्धा शिवण्याचा ट्राय करा, एक एक फ्रीमध्ये शिवून द्या, म्हणजे तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढेल. त्या जर फ्री शिवून दिलं तर एक एक ब्लाऊज शिवून द्यायचं शेजाऱ्याला, काहीही फरक पडत नाही, तुमची प्रॅक्टिस होईल, हात साफ होईल. असा आपला गळा तयार झालेला आहे छान. आणि शिकताना मात्र कॉटन कपड्यावरच शिका. आता आपल्या फिटिंगचे माप आपण घेतलेले होते आणि यामध्ये आपल्याला फिटिंगमध्ये लागणार आहे कंबर, छाती, दंडघेर आणि मोंढा. हे चार मापच लागतात, जास्त लागत नाही. आपण हे एक साईडला लिहून ठेवणार आहे, कारण आपण कटिंगच्या वेळेस आपण हे सगळं लिहून ठेवलेलं होतं. आता फक्त आपल्याला हे चार मापं कंबर, छाती, मोंढा, दंडघेर या गोष्टीच फक्त फिटिंगसाठी लागतात. चारच, फक्त चार गोष्टी फिटिंगसाठी लागतात. तर पाहू शकता आपण हे फिटिंग आपली आहे बत्तीस इंच, तर आपण ठेवलेलं आहे आठ. तर अशा प्रकारे आपल्याला आहे ती फिटिंग आपण ठेवून द्यायची आहे. आले तुमचं जे माप आलेलं आहे कमरेचं तेवढंच माप ठेवायचं आहे, त्याच्यात कमी करायचं नाही आणि जास्तही करायचं नाही. आणि छातीमध्ये जे माप आलेलं आहे ते माप तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. आणि तुमचा गळा जर मोठा असेल, नऊ असेल, साडेनऊ असेल, तर तुमची छाती जर नऊ असेल तर तुम्हाला साडेआठ ठेवावं लागते. ही खूप महत्त्वाची ट्रिक्स आहे आणि तुम्ही ती फॉलो करायची आहे. तर बऱ्याचदा काय होतं, कंबर कमरेची म मार्जिन कमी येते आणि छातीची मार्जिन जास्त येते. ते का येते, तर यामुळेच येते. ज्यांचा गळा मोठा आहे त्यांच्या ब्लाऊजची वरची फिटिंग, मोंढ्याची फिटिंग जी असती, आता पाहू शकता आपण इथं नऊवर खून करून घेतलेली आहे, मोंढा आठ आहे, परफेक्ट मोंढा आठ. आपण आता एक कट दिलेला आहे.
परत एकदा मोजून घ्यायचं आहे आणि छाती मोजायची. या कटपासून या कटपर्यंत पकडायचं, तिथून कट सोडायचा, दुसऱ्या कटला ते माप पकडायचं, हे कट सोडायचा आणि हा हाताचा कट आपण शेवटपर्यंत आपलं थोडंसं अर्धा एक इंच आपली छाती मोठी झालेली आहे. तर आपण परत एकदा हे जुनं ब्लाऊज आहे ते आपण मोजून पाहणार आहोत किती आहे छाती, आणि तेवढीच आपण छाती नवीन ब्लाऊजची सुद्धा ठेवायची आहे. चाळीस आहे जुन्या ब्लाऊजची छाती. आणि बरेच जण मोंढा करेक्ट करतात आणि फिटिंग करतात, तसं चालत नाही. आता पाहू शकता इथं नऊ आलेला आहे. आता इथं आपल्याला अर्धा इंच अर्धा इंच आपल्याला हे मोंढा छाटायचा आहे, कारण आपली छाती जास्त वाढलेली आहे. छाती जर कमी करायची असेल तर तुम्हाला मोंढा थोडा कट करावा लागतो. तर आपण इथं कट केलेला आहे मोंढा आणि आता आपली छाती अर्धा इंचाने कमी झालेली आहे, म्हणजे आपलं जे नऊ आलेलं होतं ते साडेआठ येणार आहे. आपण मोंढा करेक्ट आठ इंचावर आता हा कट दिलेला आहे. पाहू शकता साडेआठवर आपला साडेआठवर आपला मोंढा आलेला आहे. करेक्ट छाती अर्धा इंच आपली अर्धा इंच कमी झालेली आहे छाती. ज्यावेळेस आपण ब्लाऊज मोजलं होतं अर्धा ते पाऊण इंच आपलं सव्वा इंच साडेनऊ ठेवली होती आपण छाती आणि यामध्ये आपल्याला साडेआठ ठेवावी लागली. तर एवढा फरक पडतो गळा मोठा असल्यावर तुम्हाला एवढं कमी म्हणजे मार्जिन एवढी उरते. तर तुमचा गळा जर मोठा तेव्हा पाहू शकता त्या दोन ज्या खुणा केल्या त्या अंतरावरच आपली छाती आलेली आहे आणि साडेनऊचा आपला गळा होता. तर तुम्हाला ह्या परफेक्ट ज्या गोष्टी आहेत ह्या कुणीच सांगत नाही, क्लासमध्ये सुद्धा सांगत नाही की फिटिंग कशी करायची. तर तुम्हाला हा क्लास तुम्हाला शेवटपर्यंत एन्जॉय करायचा आणि परफेक्ट टेलर परफेक्ट मास्टर बनायचा आहे. तर अशी ही आपण बाही लावून घेतलेली आहे शोल्डरपासनं. आणि व्हिडिओ मोठे होत आहेत पण ते शेवटपर्यंत बघायचे आहेत, कारण खूप महत्त्वाच्या गोष्टी जसे जसं शेवट येईल तस तशा महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या तुम्हाला बघायच्या आहेत. म्हणजे तुमची जी फिटिंग आहे ती तुम्हाला परफेक्ट करून घ्यायची आहे, नाही तर अर्धवट जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला काहीही समजणार नाही. आम्ही एवढी मेहनत घेतलेली पाण्यात जाणार आणि तुम्हाला त्याचं काहीही कळणार नसेल तर उपयोगच नाही. तर तुम्ही शेवटपर्यंत बघायचे आहेत व्हिडिओ, बाकीचं बघण्यापेक्षा तुमच्या कामाच्या गोष्टी, कारण आजकाल ब्लाऊजची शिलाई तीनशे रुपये, साध्यात साधं ब्लाऊज असेल तरीही तीनशे रुपये अस्तर देऊन तीनशे रुपये द्यावे लागतात आपल्याला. आणि हा एरियानुसारच शिलाई आहे, खेडेगावात मात्र कमी आहे, शहरच्या ठिकाणी सातशे, पुण्यामध्ये तर सातशे रुपये शिलाई आहे, साडेतीनशे आहे, कुठं साडेतीनशे आहे. तर सगळीकडे शिलाई प्रत्येक शहरात जास्त आहे, खेडेगावात कमी आहे, आपल्या आपल्या एरियानुसार शिलाई आहे. तर तुम्ही तुमची शिलाई म्हणजे कसं तुमचा पैसा बचत करायचा, तर ह्या फ्री क्लास करून आपले पैसे आपण बचत करायचे, कारण वर्षातून कमीत कमी चार पाच ब्लाऊज तरी शिवले जातात. तर ते तुम्हाला स्वतःची बचत स्वतःच करायची आहे. आता आपला एक साईडची बाही वाढली होती तर आपण इथं मोंढ्यामध्ये मारून घेतलेली आहे आणि बाही आपली करेक्ट आलेली आहे. मोंढा टू मोंढा परफेक्ट असं एकावर एक अशी फिटिंग आहे, सरळ पाहू शकता एकदम सरळ फिटिंग आलेली आहे आपली. आपण जे कमरेला माप टाकलं होतं ते माप आता परफेक्ट त्याच मापावरून आपल्याला टीप घ्यायची आहे. कमरेचा म्हणजे टीप, मोंढ्याचा कट आणि दंडघेर राईट, ह्या गोष्टी जर तुमच्या आल्या परफेक्ट काही तुमचं ब्लाऊज डोळे झाकून आलं म्हणून समजा, कुठेही चोळ येणार नाही. जर तुमचं जर म म्हणजे वाकडं तिकडं आलं किंवा असं असं वळून टीप घ्यावं लागली तर मात्र तुमच्या तिथं चोळ येतो. अशा ब्लाऊजला चोळ येत नाही, सरळ फिटिंगला चोळ अजिबात येत नाही. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमचे नातेवाईक असतील, कोणाला शिकण्याची आवड असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, म्हणजे त्यांनासुद्धा त्याचा फायदा होऊ द्या. तर नक्कीच असे हे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला पॅटर्न घ्यायची गरज पडणार नाही, ऑनलाईन क्लासेस लावायची सुद्धा गरज पडणार नाही. दुसऱ्याचं ज्ञान वापरण्यापेक्षा आपण स्वतः ज्ञान शिकून आपल्याला आपले ब्लाऊज शिकायचे आहेत. तर तर असं होतं आजचा आपला व्हिडिओ. पार्ट टूमध्ये फिटिंग दाखवलेली आहे परफेक्ट, आणि मागच्या व्हिडिओला चांगले यूज आलेले आहेत, सबस्क्राईब आलेले आहेत. असेच सबस्क्राईब या पण व्हिडिओला नक्की करा आणि लाईक करा. आणि सर्वांना धन्यवाद, जेणेकरून खूप तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे, व्हिडिओ खूप छान म्हणजे चाललेला आहे, सबस्क्राईब केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केला आहे त्यांना त्यांना सगळ्यांना माझे धन्यवाद.
आणि तुम्ही नवीन असाल तर तुम्हीसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे हा हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कंबर मोजत आहोत आपण, परफेक्ट असे आपले कंबर आलेले आहे. छातीसुद्धा आपण मोजायची आहे. शेवटचा हा शेवटचा पॉईंट असतो की कंबर छाती मोजूनच ब्लाऊज ठेवायचं असतं, तसं ठेवायचं नसतं. तर अशा गोष्टी आपण परफेक्ट करून घ्यायच्या असतात, नाही तर बऱ्याचदा चुकून आपलं कंबर तरी छोटं होतं किंवा मोठं होतं. तर आपली कंबर अर्धा इंच ढिल्ली होती, त्यासाठी आपण ही टीप मारून घेतलेली आहे. तर पाहू शकता एकदम एका लाईनीत रेषा आलेली आहे, टीप आलेली आहे. पाहू शकता फिटिंग पण एका लाईनीमध्ये आलेली आहे, एकावर एक आलेली आहे. यालाच परफेक्ट टेलर जे असतील त्यांचंच येतं, बाकी नवीन शिकणाऱ्याचं कुठंतरी काहीतरी होतं. तर त्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी शिकायच्या आहेत, कारण तुम्ही सगळे नशीबवान आहात शिकणारे लोक. कारण आमच्या वेळेस अशा काही गोष्टी नव्हता, आम्हाला स्वतः करून शिकावं लागलं. आणि पाहू शकता कटोरी परफेक्ट, फिटिंग परफेक्ट, फिनिशिंग आलेली आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ एन्जॉय करायचा आहे आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. Thank you.